प्रणाम.
नमस्कार.
आज एक विषय थोडा वेगळा आहे आणि तो घेण्याचं कारण असं आहे की गेल्या काही महिन्यांपासून, रादर वर्षांपासून महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये किंवा राजकारणाशी संबंधित क्षेत्रामध्ये ज्या महिला सुंदर आहेत, सुंदरची मी माझी स्वतःची एक व्याख्या निश्चित केलेली आहे, त्याच्यामध्ये ती तेजस्विनी असली पाहिजे, प्रभावी व्यक्तिमत्व असलं पाहिजे आणि एक गॉड गिवन गिफ्ट असते सौंदर्य ही, तर ती तशी गॉड गिवन गिफ्ट ही असली पाहिजे. आणि मी बघतोय की त्यांना टार्गेट केलं जात आहे, वारंवार त्यांच्यावर ट्रोल केलं जात आहे. आणि मला असं एक सारखं असं वाटतं की केवळ महिला नेत्या भरपूर आहेत, राजकारणी भरपूर आहेत, पण विशिष्ट महिलांना टार्गेट करताना त्या सुंदर असल्यामुळे त्यांच्यावर विशिष्ट पद्धतीने फोकस करून त्यांना कुठेतरी नामोहरम करावं, डिमोरलाइज करावं, त्यांना बदनाम करावं, अशा स्वरूपात ते प्रगट होताना मला दिसतं, ज्याचं मला स्वतःला एक शल्य होतं मनामध्ये. आणि त्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी मला अशी एक सौंदर्यवतीच हवी होती की जी आत्मविश्वास नाही, कारण दुसऱ्या कोणी एखाद्या महिलेला मी बोलवलं असतं तर ते म्हणाले असतं की नाही, हिला अधिकार नाही सुंदर महिलांच्या बाजूने बोलायचा किंवा सुंदर स्त्रियांच्या बाजूने बोलायचा, ती स्वतः कुठे सुंदर आहे. पण ह्या स्वतः मृणाल पेंडसे जे आपल्याकडे आलेले आहेत पाहुणे म्हणून, त्या ठाण्याच्याच आहेत, एक प्रगल्भ व्यक्तिमत्वाचं अशा त्या नेत्या आहेत, भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका होत्या, अजून पुष्कळ करिअर त्यांची बाकी आहे. तर मी आता जे फोकस करणार आहे त्याच्यामध्ये ना मृणाल, मुख्यतः माझ्या डोळ्यासमोर जी काही नावं आहेत की ज्या संदर्भात मी तुझ्याशी बोलणार आहे, त्यातलं एक नाव आहे जी खूप टार्गेट होते, अमृता फडणवीस आहे, रुपाली चाकणकर आहे, चित्रा वाघ आहे, नवनीत राणा आहे, यशोमती ठाकूर आहे, प्रणिती शिंदे आहे, प्रियांका चतुर्वेदी आहे, मगाशी आणखीन कंगना राणावत वगैरे नॅशनल लेवलची नावं तिने मला सांगितली, ती पण बरोबर आहेत. तर तुला असं वाटतं का की महिला नेत्या याच्याऐवजी सुंदर असलेल्या महिला नेत्यांना स्पेसिफिकली टार्गेट केलं जातं?
नमस्कार. सगळ्यात प्रथम तर मी इकडे सांगू इच्छिते की सौंदर्याची माझी तुम्ही व्याख्या विचाराल तर प्रत्येक स्त्री सुंदरच असते आणि प्रत्येक स्त्री ही तेजस्वी आणि कर्तबगार असते असं माझं ठाम मत आहे. आणि अनेक क्षेत्रात आपण बघतो की महिला या खूप आघाडीवरती खूप चांगलं काम करतात. पण विशेषतः राजकारणामध्ये आपल्याकडे आपला समाज हा पुरुषप्रधान समाज असल्यामुळे सुरुवातीपासून पुरुषांना या फील्डमध्ये जास्त प्राधान्य हे दिलं गेलेलं आहे आणि त्याच्यात काही गैर पण नव्हतं. पण आता आपण बघतोय की अनेक महिला या राजकारणामध्ये खूप धडाडीने आणि खूप चांगलं काम करतात आणि आपल्या समाजाची काही लोकांची ठराविक काही एका गटाची अशी मानसिकता आहे की महिला ही कर्तबगार असूच शकत नाही.
हम्म.
एखादी संधी जर तिला मिळाली तर ती फक्त महिला आहे किंवा जरा दिसायला बरी आहे म्हणून तिला संधी मिळते, असं काही लोकांचा म्हणजे एक पूर्वग्रह किंवा एक विकृती असं माझं म्हणणं आहे.
पूर्वग्रह. हो हो हो.
त्याच्यामुळे मग राजकारणामध्ये एखादी महिला स्वतःच्या जोरावरती पुढे गेली, खूप चांगलं काम करत असेल, ती चांगली राहत असेल, बोलत असेल, तर तिला मग ठरवून टार्गेट केलं जातं, असा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महिलांना मी नक्कीच सौंदर्यापेक्षा असं म्हणेन की महिला या तेजस्वी आणि कर्तबगार आहेत, ज्या राजकारणात आजकाल खूप चांगलं काम करतायत.
नाही, तो विषय आहे, पण मी स्पेसिफिकली असं त्याचं वर्गीकरण केलेलं आहे यावेळेला. म्हणजे मला कर्तबगार महिला तर माहिती आहे, मी पंचावन्न वर्ष राजकारणामध्ये आहे, त्यामुळे मला महाराष्ट्राच्या इतिहासातल्या सगळ्याच महिला नेत्या मला माहिती आहेत. किंबहुना तुला आश्चर्य वाटेल मी नाव सांगितलं तर, की आत्तापर्यंतच्या महिला नेत्यांमध्ये मला सगळ्यात सौंदर्यवती महिला, तेजस्विनी ज्याला आपण म्हणता येईल आणि सुंदर सुद्धा, त्या शालिनीताई पाटील.
नक्कीच नक्कीच, प्रश्नच नाही.
म्हणजे शालिनीताई पाटीलना त्यावेळेला आम्ही पाहिलेलं आहे, खरंच असं रूप ते दुर्गा माता आणि माता <laughs> वेगळंच आहे.
येस, नावाप्रमाणे शालीनता जी म्हणतो तसं शालीनताही होते.
नाही नाही, आणि ती शालीन म्हणजे दुर्गा आणि गौरी दोन्ही रूपं होती तिची, आक्रमक पण होती आणि अशी शालीन पण होती.
अगदी अगदी अगदी, हो हो हो, अगदी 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 अगदी, हो,
पण मला अशा अनेक आहेत त्यांची नावं मला आता आठवत आहेत. पण मी ना आज तुला स्पेसिफिकली महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक ट्रोल होणाऱ्या ज्या महिला आहेत आणि ज्या त्या, म्हणजे तुझं मत बरोबर आहे ते की सगळ्यात सुंदर असतात वगैरे, ते मी नाही काय मानत, पण मला असं वाटतं की त्या सौंदर्यामुळे ट्रोल होतात आणि खूपच ट्रोल होतात आणि वाईट रीतीने ट्रोल होतात, अभिरुचीहीन, अश्लील, विकृत अशा पद्धतीने होतात.
बरोबर.
आणि केव्हा तरी त्यांच्याचही संदर्भामध्ये एक भूमिका तुझ्यासारख्या मुलींनी घेतली पाहिजे की हां ह्या विषय ना मी मी नावं घेतो, तुला काय वाटतं त्या संदर्भामध्ये बघ. आता सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये जर ट्रोल कोण होत असेल तर देवेंद्र फडणवीसांची पत्नी अमृता फडणवीस.
अमृताताई, बरोबर.
तो अमृताचं हे अमृताला जे ट्रोलिंग केलं जातं किंवा हे होतं, आणि अमृताचं व्यक्तिमत्व तर प्रभावी आहेच, त्याच्यामध्ये प्रश्न नाही. खरं म्हणजे तिची तुलना मी तिचं जे ग्लॅमर आहे, तिचं जे एक ग्लोरी आहे, एक डिसेन्सी आहे, तिच्यामध्ये जे एक काय म्हणतात त्याला मंत्रमुग्ध करण्याची तिची ताकद आहे, सौंदर्य आहे, ते डोळ्यापासून तर ते सबंध ती एक अशी मूर्तिमंत सौंदर्यवती वाटते. मी तिची तुलना नेहमी नीता अंबानीशी करतो, पण ती वेगळ्या क्षेत्रातली आहे.
वेगळ्या क्षेत्रात.
पण शी जर म्हणजे ती इंडस्ट्रीमध्ये असती तर नीता अंबानीसारखीच चमकली असती, पण इथे आहे. तिला ते ट्रोल केलं जातं अनेक कारणाने. तू त्याचं विश्लेषण कसं करते किंवा त्याच्याकडे कसं बघतेस?
कुठल्याही महिलेचं जर ट्रोलिंग होत असेल तर ते वाईटच आहे, म्हणजे त्याचा मी निषेधच करते. आणि अमृताताईंबद्दल तर मी असं म्हणेन की त्या एक इंडिपेंडंट आणि एकदम कर्तबगार अशा महिला आहेत. म्हणजे मला मुळात हे सांगायचंय की त्या स्वतः राजकारणी नाहीयेत, त्यांचे पती.
प्लीज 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 तुला थोडं कॅप करतो. मग त्या राजकारणावर ट्रू ट्विट का करतात?
पण मला असं वाटतं की त्या एक भारतीय नागरिक असतील किंवा एखादा आपण जसं म्हणतो की आपण लोकशाही ही मानणारी आपला देश आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक जो मतदान करतो त्याला प्रत्येक गोष्टी स्वतःचं मत मांडण्याचा हा अधिकार आहे असं मला वाटतं.
अधिकार
त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या कुठलाही सामान्य नागरिक, म्हणजे आपण आता बघतो की सोशल मीडियामुळे व्यक्त होणं हे खूप सोपं झालेलं आहे. अनेक नागरिक म्हणजे ज्यांचा राजकारणाशी डायरेक्ट काही संबंध नाहीये, ते कुठल्याही ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये नाहीयेत, पण ते स्वतःची मतं मांडतात आणि ते मांडलंच पाहिजे असं मला वाटतं.
बरं, त्यामुळे अमृताने मांडली तर काही
फक्त अगदी अगदी म्हणजे काही म्हणजे त्यांनी मांडायलाच पाहिजे. पण कसं होतं की फक्त आणि फक्त त्या देवेंद्रजींच्या पत्नी असल्यामुळे त्यांच्याकडे एका वेगळ्या विशिष्ट नजरेने बघितलं जातं. पण लोक हे विसरतात की त्या एक इंडिपेंडंट महिला आहेत किंवा त्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होण्याच्या आधीपासून बँकेत स्वतः जॉब करतायत आणि त्या ज्या घराण्यातून आलेल्या आहेत किंवा त्या त्यांची जी गाण्याची जी कला आहे ते मला असं वाटतं की त्यांनी ऑलवेज ते परस्यू केलेलं आहे.
हाय प्रोफाईल जॉब होता त्यांचा. हो,
म्हणजे असं अचानक त्यांनी आयुष्यात काहीतरी नवीन केलंय असं काही झालेलं नाहीये.
खरं.
पण फक्त त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी समाजाची वेगळी आहे किंवा त्या जर वेस्टर्न कपडे घालत असतील, पण जसं मी म्हटलं की त्या राजकारणामध्ये ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांनी काय कपडे घालावेत किंवा त्यांनी कुठल्या करिअरमध्ये करिअर करावं हा त्यांचा स्वतःचा वैयक्तिक निर्णय हा असू शकतो. त्याच्यामुळे जी लोकं त्यांना ट्रोल करतात यावरून त्यांची नीच मानसिकता दिसते असं माझं म्हणणं आहे. किंवा तिथपर्यंत ती लोकं पोहोचू शकत नाहीत किंवा एक जेलसी आपण जे म्हणतो की काहीच बोलता आलं नाही मग एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यावरती टीका करायची, हे जर हा हे अगदी खूप सोपा मार्ग आहे आपल्याकडे आणि सोशल मीडियामुळे तर ते इतकं सोपं झालेलं आहे.
कॅरेक्टर असॅसिनेशन हा आपला सगळ्यात सोपा मार्ग आहे.
त्यामुळे अमृताजींना बघितलं की प्रत्येक म्हणजे मला असं वाटतं महिलांना छानच वाटत असेल, अभिमान वाटत असेल की यांचा नवरा म्हणजे त्यांचे पती मुख्यमंत्री असून देखील त्यांनी एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. मला सांगा अनिलजी की आज अमृताजी काही बोलल्या की त्यांना खूप लाईक्स मिळतात, लोक ते ऐकतात. मग का ऐकतात? कारण ते काय बोलतात ह्याच्याकडे लोकांचं लक्ष असतं.
लक्ष.
म्हणजे
मी एक थोडा मलाही तो ऑकवर्ड झालेला, काय ती आपल्यासाठी वहिनी आहे.
बरोबर.
अमृता जर आपण देवाभाऊ म्हणतो तर ती आपली वहिनी आहे आणि माझं स्वतःचं त्यांच्याकडे बघण्याचा, त्यांच्याशी बोलताना सुद्धा बोल मला संधी मिळाली बोलताना तेव्हा ती माझी वहिनी आहे त्या ह्याच्यामध्ये. पण मला ती वहिनी असून सुद्धा त्यांनी ते जे ते चौपाटी सफाईमध्ये जे कपडे घातले ते खटकले. तुला खटकले
नाही, मला नाही खटकले.
का बरं?
नाही, जसं मी तुम्हाला म्हटलं की त्यांनी काय कपडे घालायचे किंवा काय त्यांचं कुठल्या क्षेत्रात करिअर करायचं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय. आपण आता आता आपल्या आजूबाजूला इतके ऍक्ट्रेसेस बघतो, मॉडेल्स बघतो, त्यांच्या कपड्यांबद्दल कोणी टीका टिप्पणी करतं का? फक्त त्या देवेंद्रजींच्या पत्नी आहेत म्हणून त्यांना स्पेशली टार्गेट केलं जातं. तर मला असं वाटतं हे त्यांचं वैयक्तिक डिसिजन आहे आणि त्या इतक्या हुशार आहेत आणि इतक्या त्या सुज्ञ आहेत असं मला वाटतं. त्यामुळे काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे त्यांना नक्कीच कळतं. त्याच्यामुळे मला स्वतःला त्या गोष्टी खटकत नाहीत आणि एक महिला म्हणून मला त्यांचा खरंच अभिमान आहे. त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे.
त्याच्यामध्ये फक्त एकच त्यांनी स्वतः पण अंतर्मुख होऊन विचार केला, म्हणजे हे फारसं लोकांपुढे आलेलं नाही, पण मी एक व्हिडिओ असा केला होता की अमृता फडणवीस कपडे योग्य की अयोग्य असं. तर त्यानंतर त्यांनी एक मुलाखत दिली आणि सांगितलं की मला नेमकं काय घडलं आणि कसं घडलं आणि काय बिघडलं याचं आता भान आलेलं आहे, त्यामुळे यापुढे तुम्हाला मी त्या प्रकारच्या कपड्यात दिसणार नाही, पण हेही सांगते की या प्रकारचे कपडे मला मनापासून आवडतात पाहायला, I am more comfortable in it. पण शी हॅज इम्प्रूव्ह, आता त्या तुम्हाला तशा दिसत नाहीत.
नाही, पण माझं मुळात हे ऑब्जेक्शन आहे की ते कपडे तुम्हाला वाईट कधी वाटायला लागले की जेव्हा अनेक चॅनलवाल्यांनी असतील किंवा सोशल मीडियावरती काही जे ग्रुप्स काम करतात, म्हणजे एक विशिष्ट कॅमेरे एका ठिकाणी लावून किंवा एखाद्या गोष्टी काय म्हणतात ते दाखवायच्यात म्हणून मुद्दामून, म्हणजे हा एक ट्रोलिंगचाच भाग आहे मला असं वाटतं की तुम्ही नॉर्मल त्यांच्याकडे बघितलं असतं तुम्हाला काही गैर वाटलं नसतं, पण मुद्दामून त्यांनी काय कपडे घातले, त्या कशा बसल्यात, त्या कशा वाकल्यात, त्या कशा उभ्या राहिल्यात, हे मुद्दामून दाखवलं गेलं, हे एक ट्रोलिंगचाच भाग आहे.
मुद्दाम
त्याच्यामुळे हे जे करणारी मानसिकता आहे ना त्याच्याबद्दल आमचं ऑब्जेक्शन आहे.
तीच ते मला एकाने चांगलं वाक्य सांगितलं, तो म्हणाला केवळ माणसाचाच डोळा बिभत्स आणि बुभुक्षित नसतो, हल्ली चॅनलवाल्यांचे डोळे कॅमेऱ्याचे बिभत्स आणि बुभुक्षित असतात. ते तू म्हणतो ते बरोबर. आता मी उदाहरणं घेतोय म्हणून अमृतानंतर रुपाली चाकणकर, त्यांच्याही ट्रोलिंगचे मी खूप हे, मी आता तुझ्याशी बोलण्यापूर्वी भरपूर अभ्यास केला कोणाकोणाला कसं ट्रोल करतायत काय करतायत. रुपाली चाकणकर ही मी जे काय तिचा अभ्यास केलेला आहे त्याच्यावरून मला असं वाटतं की अशी शालीन, तशी लाजाळू, थोडीशी संकोची, थोडी आत्मभान असलेली आणि आपल्या मर्यादा ओळखणारी आणि जितकं आपल्याच्याने होईल तेवढं काम करावं अशा तऱ्हेची मला ती एक स्त्री वाटते. म्हणजे मी तिला मार्क देतो चांगले, म्हणजे शंभरपैकी सत्तर ऐंशी मार्क मी तिला देईन तिच्या कामाबद्दल. हं, सौंदर्याबद्दल हा वेगळा विषय, ती सुंदर आहेच त्याच्याबद्दल प्रश्न नाही. आणि तिचं सौंदर्य आहे ना वेगळ्या या सगळ्या इतरांपेक्षा तिचं सौंदर्य वेगळ्या क्वालिटीचं आहे, वेगळ्या प्रकारचं आहे. ते खूप शालीन, आपल्या मराठीमध्ये अभिनेत्रींची परंपरा आहे शालीन, तर ती खूप अशी शालीन अशी वाटते. म्हणजे ती आल्यानंतर खरं म्हणजे कोणाच्या मनात पाप किंवा विकृती निर्माण व्हायला नाही पाहिजे, पण लोक त्याचा हे घेतात तसा निगेटिव्ह आणि तिला खूप ट्रोल करतात. रुपालीच्या बद्दल तुझं काय अनालिसिस आहे?
रुपालीताई चाकणकर यांच्याकडे एक महाराष्ट्रातलं खूप महत्त्वाचं पद आहे की त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि मला असं वाटतं हे पद जेव्हा एखाद्या महिलेकडे दिलं जातं ते खूप विचार करूनच दिलं जातं, कारण शेवटी महिलांना न्याय देणारी व्यक्ती असली पाहिजे, समंजस असली पाहिजे आणि ती सगळ्या बाजूचा विचार करणारी अभ्यासू हुशार महिला असली पाहिजे, कारण असं उचलून ते कोणालाही पद दिलं जातं असं तर होत नाही.
महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे. नाही नाही असं होतं पण हे यावेळेला झालेलं नाही.
आणि दुसरी गोष्ट, नाही, मला नाही वाटत असं होतं, कारण हे पद इतकं महत्त्वाचं आणि मोठं पद आहे त्यामुळे ते विचार करूनच दिलं जातं. त्यामुळे रुपालीताईंनी त्या पदाला चांगला न्याय दिलाच आहे असं मी म्हणेन. आणि जसं तुम्ही म्हणालात की महिला राजकारणातल्या ह्या अनेक कारणांसाठी त्यांचं ट्रोलिंग होतं आणि मग काहीच मिळालं नाही, मग त्यांच्या कॅरेक्टरबद्दल बोललं जातं किंवा मग त्यांच्या दिसण्याबद्दल बोललं जातं.
हां, हां. किंवा त्यांना लगेच कुठल्या तरी नेत्याशी जोडलं जातं.
एखादी महिला जर हा म्हणजे एखादी
हा सगळ्यात मोठा घातक प्रकार काय आहे की कुठल्या तरी नेत्याशी असोसिएट तिला करायचं, त्यांनी संधी दिली म्हणून, आणि त्याला बदनाम करायचं.
अगदी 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 अगदी.
म्हणजे माझं प्राजक्ता माळीशी बोलणं झालं, ती म्हणाली अनिलजी मी इतक्या ठिकाणी कार्यक्रमाला जाते, माझ्या व्हॅनिटी व्हॅनमधून उतरते आणि जाते, कार्यक्रम झाला की माझ्या व्हॅनिटीतून बसून परत येते, पण त्या धनंजय मुंडेच्या कार्यक्रमाला मी गेले तर एवढं वाईट रीतीने मला ट्रोल केलं लोकांनी, मला रडायला यायला लागलं. म्हणजे असं तुम्ही बोललं पाहिजे याच्याबद्दल. तर मला असं वाटतं की हे कुठल्याही पुरुषाच्या संदर्भात असं जोडून बदनाम करणं फार सोपं असतं आणि त्यामुळे रुपाली चाकणकरांना पण बदनाम केलं जातं, एक असोसिएशन दाखवली जाते.
अगदी. अनेक अनेक महिलांना राजकारणात बदनाम केलं जातं, म्हणजे त्यांचा कुठल्या कोणाशी काही संबंध नसतानाही नावं जोडली जातात, फक्त का त्यांच्या हुशारीवरती आणि कर्तबगारीवरती पुढे जात आहेत म्हणून. आणि प्रत्येक क्षेत्रात असतं मला असं वाटतं, राजकारणात थोडं कदाचित जास्त असेल.
बरोबर बरोबर. मला ह्या राजकारणी ज्या स्त्रिया आहेत त्याच्यामध्ये तेजस्वी हा शब्द ना, तेजस्विनी हा शब्द मी आवर्जून वापरेन, अशा आहेत म्हणजे चित्रा वाघ.
अगदी प्रश्नच नाही.
ती बाई फॅन्टॅस्टिक आहे. तिचं बोलणं वागणं काय रेखीव आहे, म्हणजे व्यक्तिमत्व तर रेखीव आहे, पण बोलताना सुद्धा ज्या पद्धतीने त्या एक एक मुद्दा विटेवर वीट रचावी तशा रचत जातात आणि घणाघाती हल्लाही करतात. त्याचबरोबर ज्या वेळेला काहीतरी करुणेचा, ममत्वाचा थोडासा हळवा विषय असतो त्यावेळेला त्या हळव्या पण तेवढ्याच होतात. She is one of the best spokesperson. त्यांना का स्कोप देत नाहीत फारसा याच्याबद्दल मला <laughs> कधी कधी वाईट वाटतं, पण त्यांनाही सौंदर्याबद्दल ट्रोलिंग केलं जातं. चित्रा वाघांकडे कसं बघते, तुझ्याच पक्षाचे आहेत ते?
एकतर चित्राताई भारतीय जनता पार्टीमध्येच आहेत आणि दुसरी गोष्ट त्यांचा मला खूप सहवास लाभलेला आहे आणि आम्ही एकत्र खूप काम करतो, कारण मी त्यांच्या त्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत महाराष्ट्रातल्या आणि त्यांच्याच टीमचा मी एक भाग आहे आणि त्यांचं माझ्यावरती विशेष प्रेम आहे.
हो, ओके ओके ओके. हो,
त्या नेहमी ठाण्यात येत असतात आणि अनेक वर्षापासून आमचे खूप जिव्हाळ्याचे संबंध देखील राहिलेले आहेत. त्यामुळे चित्राताईंना अगदी मी जवळून बघितलेलं आहे. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात, एक बुलंद आवाज तर त्या आहेतच, एक खूप छान पर्सनॅलिटी आहे आणि मला असं वाटतं की आपण नेहमी म्हणतो की महिला या आदिशक्तीचं रूप जे आपण म्हणतो ते चित्राताईंकडे बघितल्यावरती अगदी तुम्हाला पटेल, कारण की म्हणजे जिकडे पाहिजे तिकडे कठोरता आणि जिकडे पाहिजे तिकडे मृदूपणा, असं त्यांचं एक छान कॉम्बिनेशन आहे.
क्या बात, क्या बात. वज्रादपि कठोराणी मृदूनी कुसुमादपि.
हा, अगदी अगदी. म्हणजे महाराष्ट्रात कुठेही त्यांना कळलं की कुठल्या महिलेवर अन्याय झालाय की सगळ्यात पहिल्यांदा पोहोचणाऱ्या कोण असतील तर ते आमच्या चित्राताई आहेत. त्यामुळे चित्राताईंकडनं आम्ही बऱ्याच गोष्टी शिकत पण असतो आणि मला असं वाटतं की चित्राताईकडे बघून कामाचं नक्की आम्हाला काय म्हणतात ते एक एनर्जी मिळते, प्रेरणा मिळते.
क्या बात. तुझा आदर्श कोण आहे चित्राताईचा? प्रेरणा मिळते.
कारण त्यांचा कामाचा आवाका असेल किंवा बोलणं, म्हणजे कोणालाही घाबरत नाही, निर्भीडपणा त्यांचा एक विशेष गुण म्हणजे निर्भीडपणा.
हो हो.
बिनधास्त त्या बोलतात, जे खरं आहे ते बोलतात, कोणालाही घाबरत नाहीत. त्याच्यामुळे अ, चित्राताई पण जसं मी म्हण आपण हाच आपला विषय आहे आजचा, की एखादी महिला जर कर्तबगार आहे, मग तिचं काहीच सापडलं नाही, तिच्या काम तिचं काम परफेक्ट आहे, ती बोलतेच चांगली आहे, सगळं चांगलं करतेय, मग काय करायचं?
हो, त्यांनाही बदनाम करायचं.
मग तिच्या कॅरेक्टरबद्दल बोलायचं, तिच्या दिसण्याबद्दल कमेंट करायच्या.
गंमत म्हणजे की महिला महिलांची शत्रू असते हे राजकारणामधल्या सुंदर स्त्रियांच्या बाबत फार आहे असं मला वाटतं. तुला काय वाटतं? महिलाच महिलांचे शत्रू, जसं स्त्री स्त्रीची शत्रू आपण म्हणतो तसं सुंदर असो नसो महिलांच्या शत्रू ते आहे.
मला मला
कारण चित्रा वाघांना, हे तू बोलू नको मीच बोलतो कारण मला माहिती आहे म्हणून, चित्रा वाघांना बदनाम करण्यात सर्वात आघाडीवर जर कोण असेल तर सुप्रिया सुळे. तिची लॉबी काम करते चित्रा वाघांविरुद्ध. दुरु पूर्वीचा दुष्टावा आहे ते. एनिवे मी पुढे जातो.
नाही, पण अ, हे फक्त मला एक खोडून काढायचं इथे, की फक्त महिलाच असं नाही, राजकारणामध्ये आपण पुरुषही बघतो की आता जसं चित्राताई त्यांच्याबरोबर आधी काम करत होत्या, तर ते थोडंसं कुठेतरी मनामधनं ते असतंच ना, त्याच्यामुळे महिलाच असं नाही, राजकारणामध्ये सगळेच एकमेकांचे शत्रू असतात असं आहे.
<laughs> बरोबर. नवनीत राणाकडे कसं बघतेस तू?
नवनीत राणा म्हणजे मला त्यांच्या त्या खूप इम्प्रेसिव्ह वाटतात आणि ज्या पद्धतीने त्या काय म्हणतो आपण ग्रूम झालेल्या आहेत, म्हणजे हां, म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमधनं त्या इकडे आल्या, पण जसं आपण म्हणतो जैसा देश वैसा भेस, तसं ते त्यांनी सगळं अ, आत्मसात केलेलं आहे आणि अ, छान बोलतात किंवा त्यांच्या पण त्या पण एक कणखर व्यक्तिमत्व आहे तसं मला वाटतं.
त्या फिल्म इंडस्ट्रीत ग्रूम झाल्या आहेत ऍक्च्युली. हो हो, बांध भांडतात व्यवस्थित
म्हणजे हां, हां, म्हणजे आपण अ, नवनीत राणांची एखादी न्यूज आली की लोक अगदी बघतात आवडीने, म्हणजे त्यांच्याबद्दल पण आम्हाला नक्कीच अ, आदर आहे आणि त्या खूप छान ग्रूम झालेल्या आहेत राजकारणामध्ये.
बघतात बघतात. नवनीत राणांच्या बाबतीत मला असं बऱ्याच वेळा वाटतं बरं का, मी पण त्यांचा चाहता आहे आणि फार चांगल्या रीतीने म्हणजे त्यांनी त्यांची फिल्म इंडस्ट्रीची बॅकग्राऊंड बाजूला ठेवून त्या एका वेगळ्या पद्धतीने स्वतःला पेश केलं त्यांनी, त्याचं मला खूप कौतुक वाटतं त्यांचं.
अगदी. हं.
त्यांच्यात ते फिल्मी कला सगळ्या आहेत. आता काय ना, त्यांना ट्रोल करताना लोक त्यांचे जुने फिल्मचे क्लिप दाखवून त्यांना बदनाम करतात, पण मला असं वाटतं की नवनीत राणांचे पती जे रवी राणा आहेत ना, ते त्यांना फुलू देत नाहीत असं वाटतं.
बरोबर. हां. हं.
ज्या पद्धतीने त्यांना करायला पाहिजे होतं, म्हणजे अनेक बायकांच्या बाबतीमध्ये, म्हणजे सुंदर बायकाच नाही, सगळ्याच महिला नेत्यांबाबत अनेकदा मी पाहिलंय की त्यांना त्यांच्या नवऱ्यांच्या दबावाखाली राहावं लागलं.
हां.
का तो वैयक्तिक प्रश्न असतो ज्याचा त्याचा.
ते मला असं वाटतं वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे इथे परत आपण अमृताजींचं उदाहरण घ्यायला हरकत नाही की आज अ, माननीय देवेंद्रजी म्हणजे त्या माणसाला खरंच हॅट्स ऑफ आहेत. कारण अ, जसं आपण फक्त फक्त म्हणतो की महिलांना संधी दिली पाहिजे, हे केलं पाहिजे, पण देवेंद्रजींनी ऑलवेज महिलांविषयी आदर तर आहेच त्यांना, आणि त्यांनी अ, महिलांना पुढे येण्यापासून कधी थांबवलेलं नाहीये. म्हणजे या गोष्टीचं हां, हां.
नाही नाही मला त्यांचं एक वाक्य देवेंद्रजींचं नेहमी आवडतं, जे माझ्या बायको मला सांगते की लक्षात ठेवा ते काय म्हणाले.
हं, हं.
ते म्हणाले की ती एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि तिला तिच्या आवडीनिवडीनुसार जगण्याचं स्वातंत्र्य आहे आणि ते मी दिलेलं आहे आणि देणं माझं कर्तव्य आहे.
एक्झॅक्टली मला तेच म्हणायचंय. म्हणजे हां. अगदी, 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 अगदी.
That is his philosophy.
यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या आहेत, पण मला नेहमी असं वाटतं की त्या खूप प्रभावीपणे बोलतात, हे दिसतात, अत्यंत देखणं, ते चित्रातले बाई असावी तशा त्या सुंदर दिसतात, पण खूपच बुद्धिमान आहेत.
आहेत.
आणि मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आता तू भाजपची आहेस पण तरी सांगतो, महाराष्ट्रामध्ये जर कधी चुकून, हे पण मी म्हणतो, काँग्रेसचं राज्य आलं तर जी महिला आज मुख्यमंत्री पदासाठी योग्य आहे ती महिला मला यशोमती वाटते ठाकूर.
आता एवढ्यात काँग्रेसचं राज्य येईल असं मला तरी वाटत नाहीये.
नाही, मलाही नाही वाटत आहे, पण
पण पण जसं तुम्ही म्हणालात की अ, यशोमती ताई हे खरंच म्हणजे खूप प्रभावीपणे बोलतात, खूप छान
मुख्यमंत्री पदाचं ते मेटल आहे त्यांचं एकंदर वागणं.
असू शकतात. पण अ, तुम्ही म्हणालात तसं हे त्यांच्याबद्दल हां, पण शेवटी काही झालं तरी तो मी ज्या पक्षाची आहे त्याच्यामुळे समोर जे आपल्याला दिसतंय भविष्य की काँग्रेसचं सरकार तर येणं शक्य नाहीये.
तू तू भाजपमध्ये म्हणून बोलू नको.
पण तुम्ही म्हणालात तसं यशोमती ताईंबद्दल आम्हाला नक्कीच आदर आहे. कारण अ, भले आमचे पक्ष वेगळे असतील तरी कधी कधी असं होतं ना की एखाद्याचं बोलणं खूप प्रभावी, आपण बऱ्याच लोकांकडनं बऱ्याच गोष्टी शिकत असतो. तसं यशोमती ताईंकडनंही म्हणजे शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत.
येस येस हो, आणि त्या अचानक उदयाला आला आणि आता खरं म्हणजे त्यांना महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष वगैरे करायला पाहिजे वाटत वाटत तो विषय आज आपला नाही आहे की का बाजूला ठेवलाय तो दिली पाहिजे.
त्यांचं बोलणं खूप प्रभावी आहे. हां, म्हणजे त्यांना काँग्रेस पक्षाने चांगली संधी दिली पाहिजे असं आम्हाला पण वाटतं. बरोबर आहे.
एक दुसरं नाव आहे की जी सुंदर पण आहे, पण ती सध्या वादळांमध्ये वारंवार सापडते, ती म्हणजे प्रणिती शिंदे.
<laughs>
गमत सुशील कुमार शिंदे हे माझे अत्यंत जिवलग मित्र आहे, त्या फॅमिलीशी माझा वर्षानुवर्षाचा ऋणानुबंध आहे, पण मलाही प्रणिती समजत नाही आता. तू कसं अनालिसिस करते तिचा?
म्हणजे प्रणिती, हां.
म्हणजे दोन्ही प्रकारे, एक राजकीय व्यक्ती म्हणून आणि एक सौंदर्य आहे तिच्याकडे एक वेगळं निश्चितच आहे, त्याच्यामुळेही ती ट्रोल होते बऱ्याच वेळा.
हं.
लक्षवेधी आहे तिची एक उपस्थिती.
लक्षवेधी आहे असं मला आधी वाटायचं, पण आता माझं मत हे पूर्णपणे बदललेलं आहे. कारण अ, मला असं वाटतं की प्रणिती तुम्ही म्हणता की अ, सौंदर्य, पण सौंदर्याबरोबरच जर तुम्ही तुमची अ, बुद्धिमत्ता असेल, अभ्यासू वृत्ती असेल, तर ते सौंदर्य अधिक खुलतं असं मला वाटतं. तर प्रणिती शिंदे नुसतंच चेहरा गोरा आहे असं असून चालत नाही. तुम्ही काय बोलता, काय विचार करून बोलता, तुम्ही किती अभ्यासू आहात, हे पण तितकंच महत्वाचं आहे.
काउंट होता
आणि प्रणिती शिंदेचं आत्ता तुम्ही जर गेल्या काही वर्षातली स्टेटमेंट बघितले असतील, त्यांचे काही बाईट बघितले असतील, व्हिडिओ बघितले असतील, तर म्हणजे मला खूप आश्चर्य वाटतं आणि मला अ, एक काय म्हणतात त्यांच्यासाठी वाईट देखील वाटतं की तुम्ही अ, अभ्यास करतच नाही का, म्हणजे असं त्याच्यामुळे एक ते त्यांच्याबद्दलचं जे काही कोणाला काही चांगलं वाटत असेल ते आता पूर्णपणे गेलंय असं माझं मत आहे याच्याबद्दल.
ऍक्च्युली गेल्या काही महिन्यातले, गेल्या महिन्यातल्या महिन्यातल्या बरोबर. एक आपल्या शिवसेनेच्या राज्यसभा खासदार आहेत प्रियांका चतुर्वेदी, त्यांच्याबाबत दोन गोष्टी आहेत. एक तर असं आहे की शिवसेना नेहमी मराठी माणसाऐवजी राज्यसभेवर अमराठी माणसाला संधी देते.
बाय अमराठी, बरोबर.
परत ही वेगळ्या पक्षात होती, तिथे प्रचंड प्रमाणावर यांच्यावर तुटून पडत असताना इकडे आली आणि डायरेक्ट राज्यसभेवर गेली आणि तिला राज्यसभेवर पाठवायला कोणाकोणाचा विरोध हे मला माहिती होतं, त्याच्यात संजय पण होता, संजयला पण मान्य नव्हतं ते.
अच्छा. अच्छा, हां.
निरुपमचं कसं होतं, निरुपममुळे एक हिंदी सेक्शन खुला झाला होता शिवसेनेला, याच्यामुळे काहीच नाही, प्लस काहीच नाही, पण ती सुंदर आहे आणि तिचं एक व्यक्तिमत्व आहे, तिचं एक बोलण्याची स्टाईल आहे, हे आहे.
हं. बरोबर.
तू कसं तिला अनालिसिस करतेस?
प्रियांका चतुर्वेदी यांची काही भाषणं मी ऐकलेली आहेत राज्यसभेमधली. पण जसं तुम्ही म्हणालात की शिवसेनेने म्हणजे अनेक मराठी महिला आहेत, मला असं वाटतं की शिवसेनेमध्ये त्यांना संधी मिळायला हवी होती, तर त्यांना डावलून या बाहेरच्या आलेल्या व्यक्तीला संधी दिली, त्याच्यामुळे अनेक शिवसैनिक तुम्ही म्हणाला तसे नाराज असतीलच. आणि प्रियांका चतुर्वेदींबद्दल मी एवढंच म्हणेन की कधी कधी त्या त्यांची भाषणं चांगली वाटतात ऐकायला, पण not always.
इम्प्रेसिव्ह.
किंवा जसं आपण म्हणतो की राजकारणात एखादी व्यक्ती आहे तर तिला जनमानसात किती आधार आहे किंवा त्याचं स्वतःचं काय कर्तृत्व आहे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. तर फार काही त्यांना आम्ही कन्सिडर करत नाही.
बरोबर बरोबर. आता मगाशी बोलताना तू राष्ट्रीय पातळीवरच्या दोन तीन सौंदर्यवतींचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये एक कंगना राणावत, ती तुमच्याच पक्षात आहे, तिच्याकडे कसं बघतेस तू?
येस,
एक सौंदर्यवती म्हणून, एक अभिनेत्री म्हणून आणि एक राजकीय नेता म्हणून, तीन हे येते ॲक्च्युली.
या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून एक कर्तबगार यशस्वी महिला म्हणून मी तिच्याकडे बघते.
ओके.
म्हणजे ती ज्या फील्डमध्ये होती, म्हणजे आधी आपण ती ऍक्ट्रेस होती, तिथेही तिने एकदम काय म्हणा हटके असं काम केलेलं आहे, नॅशनल अवॉर्ड विनिंग अशी ती आपली ऍक्ट्रेस आहे.
हां, हो, नॅशनल. हो, नाही नाही, तो सवालच नाही.
आणि एका चाकोरीमधलं काम तिने केलं नाही, तिकडे पण जाऊन काहीतरी वेगळं तिने केलेलं आहे.
सगळीकडे वेगळं.
आणि नंतर तिने राजकारणामध्ये ती आली आणि राजकारणात देखील ती खूप उत्तम प्रकारे काम करते. त्याच्यामुळे कंगना राणावत आमच्या खासदार आहे, त्याचा नक्कीच आम्हाला आनंद आहे.
तू मगाशी आपल्या बंगालच्या की काय तिचं नाव, मैत्रा, मैत्रा, ते मला फारसं त्यांच्याबद्दल माहिती नाही आहे, पण ती म्हणजे सुंदर आहे माहिती, <laughs> बाकी काही माहिती नाही.
मोइत्रा, हा,
काय तिचं काय केलंयस तू थोडा माहिती?
आत्ताच जे आपलं अधिवेशन झालं तर तेव्हा काही विषय म्हणजे मी अनेक भाषण ऐकत असते, कारण आम्ही कसं सगळ्यांकडनं शिकत असतो, त्याच्यामुळे ते ऐकणं हे नेहमीच चांगलं असतं.
शिकत असतो.
तर भले बंगालच्या त्या तृणमूल काँग्रेसच्या खासदार आहेत, यंग आहेत, ती पण तिथली ऍक्ट्रेसच होती मला असं वाटतं, मोइत्रा.
हो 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 हो.
पर्सनॅलिटी तर चांगली आहेच, पण ज्या पद्धतीने ती तिचे मुद्दे मांडते, म्हणजे कसं आहे की राज्यसभेमध्ये किंवा तिकडे संसदेमध्ये एका इतक्या प्रभावीपणे बोलणं, कारण इतके दिग्गज समोर असतात, त्यांच्यासमोर इतकं चांगल्या प्रकारे चांगल्या शैलीमध्ये आपले मुद्दे मांडणं हे खूपच मला असं वाटतं की कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
हम्म. माहिती बोल.
त्यामुळे बंगालची जी तृणमूल काँग्रेसची जी खासदार आहे किंवा बिहारची डिंपल यादव जी आहेत किंवा बिहारमधली आता शांभवी चौधरी, म्हणजे त्या त्यांचं तर मला इतकं कौतुक वाटलं की हार्डली ती अठ्ठावीस एकोणतीस वर्षाची नवीन झालेली खासदार आहे, पण तिने ज्या पद्धतीने बिहारबद्दलचे मुद्दे संसदेमध्ये मांडले, म्हणजे ते भाषण नाही त्या चिराग पासवानच्या ह्याच्यामधल्या पक्षातल्या आहेत, पण ज्या पद्धतीने त्यांनी जे काही मुद्दे मांडले ते मला असं वाटतं सगळ्यांनी ऐकायला पाहिजेत.
अखिलेशची बायको आहे. हा, मगाशी तुम्हाला. हा, हो, ती कुठले भाजपचे? नाही. ओके ओके ओके.
आणि त्याच्यामुळे अशा अनेक महिला आहेत, म्हणजे आता इतका काळ बदलतोय ना, अनेक चांगल्या आणि तुम्ही म्हणता तशा चांगल्या पर्सनॅलिटी असलेल्या, चांगल्या बोलणाऱ्या.
हो. आणि हा पूर्वी, आता तर पन्नास टक्क्यापर्यंत लोकसभा विधानसभेत येणार आहेत.
अगदी अगदी अगदी, येस येस, आम्ही वाट बघतोय.
<laughs> नाही, मला आता मला सांग की आपण हे बायकांच्या सगळ्या संदर्भामध्ये हे केलं, पण पक्षाचे जे राजकीय नेते असतात त्यांच्या सौंदर्यवतींकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असतो?
हा, मी ज्या पक्षामध्ये काम करते, तर मी खरंच म्हणजे तुम्हाला मी त्या पक्षात काम करते म्हणून नाही सांगणार, पण भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की जिकडे सगळ्यांचा आदर, रिस्पेक्टच केला जातो.
हां.
त्यामुळे आता मी अनेक वर्ष या पक्षामध्ये काम करते, तर म्हणजे मी बघितले की जे आमचे काही नेते असतील, म्हणजे स्पेशली मी म्हणेन देवेंद्रजी असतील किंवा अनेक आमचे मंत्री असतील, खासदार, आमदार, म्हणजे प्रत्येकाकडे हा चांगला अनुभवच आम्हाला आलेला आहे. महिलांकडे बघण्याची दृष्टी एक आदराची आहे, रिस्पेक्टफुल आहे आणि तिला स्त्री म्हणून नाही बघत, तिच्या कार्यकर्ती म्हणून तिच्या कामानी तिला काय म्हणतात, कामानी तिला पुढच्या संधी दिल्या जातात.
स्त्री म्हणून नाही बघत, तर ते कार्यकर्ते म्हणून बघत.
म्हणजे फक्त ती एक महिला आहे बाबा किंवा एखादी दिसायला महिला बरी आहे म्हणून तिला संधी नाही दिल्या जात, तर ती खरंच त्या पदाला न्याय देऊ शकते का, खरंच ती योग्य आहे का, हे तिची कामं बघूनच तिला पक्षामध्ये संधी दिली जाते.
बरोबर. नाही, एक शेवटचा प्रश्न मी घेतो की तुझे स्वतःचे, आता तू सुरुवातीलाच म्हणले मी काय सुंदर वगैरे नाही, पण ठीक आहे, मी तुला तो किताब दिलेला आहे की तू सौंदर्यवती आहे. तुझे स्वतःचे एक सुंदर स्त्री राजकारणात सक्रिय आहेत म्हणून भले बुरे काही अनुभव?
Thank you. हा, <laughs> जसं मी तुम्हाला म्हटलं की राजकारणामध्ये महिलांची जर कॉम्पिटिशन करू शकत नाही, मग तिला तिच्या दिसण्यावरनं ट्रोल करायचं. आता मी माझा वैयक्तिक अनुभव म्हणून तुम्हाला सांगते की जेव्हा सुरुवातीला मला तिकीट मिळालं, मी निवडून आले, तर त्याच्या एक दोन वर्षानंतर काही लोकांनी माझ्याकडे कबुली दिलेली आहे की मॅडम तुम्हाला जेव्हा तिकीट मिळालं ना तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की या काय काम करू शकतील किंवा या काय बाबा हा दिसतात बऱ्या, वागतात बऱ्या सगळ्यांची एवढंच आहे, पण या फार काही काम करू शकतील असं आम्हाला वाटलं नव्हतं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
पण हीच सगळी लोकं, त्या लोकांनी माझ्याकडे अशी काही ठराविक लोकांनी कबुली दिलेली आहे की नाही म्हणजे दिसणं हा एक वेगळा भाग आहे, पण एखादी महिला इतकं चांगलं काम करू शकते, स्वतःच्या कर्तृत्वावरती पुढे जाऊ शकते, अशी अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता आपल्या समाजाने थोडंसं काही ठराविक जो वर्ग आहे त्यांनी त्यांची मानसिकता बदलावी.
बरोबर.
महिलांकडे फक्त ती चांगली दिसते किंवा तिच्या सौंदर्याबद्दल बोलण्यापेक्षा ती किती चांगलं काम करते. म्हणजे आज महिला, मी तुम्हाला सांगते, एक महिला म्हणून राजकारणामध्ये पुरुष जेवढं काम करतो, एक पुरुष पॉलिटिशियन जेवढं काम करतो, तेवढ्याच ताकदीने आज महिला काम करते. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की मला अभिमान आहे की मी अशा पक्षात काम करते की जिकडे या कामाची आम्हाला पोच पावती देखील मिळते आणि कामाचं संधी मिळते, कामाचा आदर केला जातो.
अवसर आहे, संधी आहे.
त्याच्यामुळे मी अगदी योग्य पक्षात काम करते असं मला वाटतं.
मित्रांनो, याचा समारोप करताना एक वेगळी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की माझ्यासाठी ती फार महत्त्वाची आहे की अरविंद पेंडसे म्हणून ठाण्यामध्ये एक आमदार होते विधान परिषदेचे आणि शुद्ध तुपासारखं चारित्र्य असं आपण म्हणू, विलक्षण चारित्र्यवान, त्याग आणि पक्षाकरता समर्पितता याचं असं उदाहरण नाही. म्हणजे रामभाऊ म्हाळगी वगैरेंची जी आपण परंपरा सांगतो त्या परंपरेमधले असे ते होते आणि त्यांचीही कन्या आहे. आणि केवळ अरविंद पेंडसेंची मुलगी म्हणून नाही, तर तिने स्वतःचंही कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. तुला भरपूर शुभेच्छा.
ठाण्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तुझं स्थान, मान, सन्मान अबाधित राहो, वृद्धिंगत हो, आशीर्वाद.
धन्यवाद. धन्यवाद.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.